पुण्यामध्ये एक व्यक्ती दारूच्या नशेमध्ये भर रस्त्यामध्ये पुशअप मारताना दिसतोय. पुण्यातील swargate परिसरातील ही घटना असल्याचं बोललं जात आहे. एका social media हँडलवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. एका तरुणीनं आपल्याच मैत्रिणीच्या घरामध्ये चोरी केलेली आहे. कॉफीमध्ये मैत्रिणीला गुंगीचं औषध देत घरातील 6 लाखांचे दागिने लंपास केले. पुण्यातील आंबेगाव भागातील ही घटना असून या प्रकरणी संबंधित तरुणीच्या तक्रारीवरनं भारती विद्यापीठ पोलिसांनी ऐश्वर्या गरड या 25 वर्षीय तरुणीला अटक केलेली आहे. pune शहरात काही भागात उद्या पाणीपुरवठा बंद राहणार आहे. खडकवासला ते वारजे जलकेंद्र आणि होळकर जलकेंद्राला जाणारी सांडपाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे. जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी उद्या पाणीपुरवठा बंद राहणार आहे. आळंदी नगर परिषदेकडनं अवेळी, असमान आणि अनियमित पाणीपुरवठा केला जातोय. पाणीपट्टी भरूनही पिण्याचं पाणी नियमित येत नाहीये. दैनंदिन पाणीपुरवठा व्हावा यासाठी आळंदी नगर परिषदेच्या प्रशासनाच्या विरोधात नागरिकांनी नगर परिषदेच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं.
आळंदीकर नागरिकांचा पाणी आमच्या हक्काचं.
आषाढी यात्रेची तयारी आता सुरू झालेली आहे. 6 जुलैला पंढरपुरात आषाढीचा सोहळा रंगणार आहे. यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं 19 जूनला आळंदीतून पंढरपूरसाठी प्रस्थान होणार आहे आणि संत तुकाराम महाराज पालखी 18 जूनला प्रस्थान होईल.